आपल्या घरी गणपती बाप्पा आले की त्यांच्या मागोमाग अजून दोन खास पाहुण्या येतात, त्या म्हणजे गंगा आणि गौरी. पण तुम्ही कधी ना कधी हा विचार केला असेल ना की या गंगा गौरी नक्की कोण आहेत आणि आपल्याकडे त्यांचा हा सण एवढा आनंदाने का साजरा केला जातो? तर गौरी म्हणजे बाकी कुणी नाही, तर गौरी म्हणजे साक्षात पार्वतीच. त्यामुळेच बाप्पांच्या स्तोत्रात इतक्या सुंदर शब्दात म्हणलं जातं, गौरी हृदय नंदनाय गौर भानुसुताय गौरी गणेश्वराय. तर गौरी हृदय नंदनाय म्हणजे गौरी म्हणजे पार्वती आणि नंदन म्हणजे पुत्र. या गाण्यातून आई मुलांचं नातं एकदम स्पष्टपणे समजून येतं ना. आणि गंगा गंगा तर माते समानच आहेत, कारण जेव्हा पार्वतीनं आपल्या मळापासून गणपती तयार केलं तेव्हा त्या मूर्तीत तिनं गंगेचं पाणी मिसळलं होतं. म्हणूनच आपण बाप्पाला घरी आणतो तेव्हा त्या दोन मातांनाही म्हणजे गंगा आणि गौरीलाही आदरानं घरी आणून त्यांची पूजा करतो. त्यांच्या पूजेने घरात सुख, समृद्धी, भरभराट आणि समाधान येतं असं मानलं जातं. पण त्या पलीकडेही एक वेगळी भावना असते. जणू या दोन देवता घरात आल्यावर संपूर्ण वातावरण मातृत्वानं, प्रेमानं आणि आनंदानं भरून जातं. गणपतीच्या दिवसात गंगा गौरी जेव्हा घरी येतात तेव्हा असं मानलं जातं की त्या स्वतःच्या माहेरीच परत आल्या आहेत. घरात त्यांचं स्वागत होतं, तयारी होते आणि त्या क्षणी घराघरातून एकच स्वर दुमदुमतो, आली गवर आली सोन पावली आली. ह्या गाण्याचा स्वर ऐकला की खरंच असं वाटतं जणू आपल्या लेकींचं, आपल्या मुलींचं प्रेमळ स्वागत केलं जात आहे. या दिवशी तेरड्याची फांदी आणली जाते आणि तिची गंगा गौरीच्या स्वरूपात पूजा केली जाते. त्याचं सुंदर स्वागत, त्यांना नटवणं थटवणं, नवीन साडी नेसवणं, दागिने चढवणं हे सगळं इतक्या प्रेमानं केलं जातं जसं आपण आपल्या लेकीला हौशीने सजवतो. त्यांना खास पदार्थाचा नैवेद्य दिला जातो, चविष्ट जेवण बनवलं जातं आणि घरभर त्यावेळी एक वेगळाच उत्साह पसरतो. या दिवशी नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना खास आनंद असतो, कारण गंगा गौरीच्या निमित्तानं त्यांना माहेरी जायची संधी मिळते. त्या क्षणी त्यांच्या मनातला आनंद आणि उत्साह जणू बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला या गाण्यातून उमटतो ना. हे गाणं ऐकलं की खरंच जाणवतं की माहेरवाशिणीच्या भावना किती गहिऱ्या आहेत. माहेरी आल्यावर लेकीच्या हातून सुपातून वौसा दिला जातो. हा रिवाज केवळ परंपरा नाही, तर लेकीच्या हातून घरातल्या देवतेला मान देण्याचा, आई बाबांना आनंद देण्याचा क्षण असतो. आणि मग सुरू होतात पारंपरिक खेळ, झिम्मा, फुगडी, ताटावर चमचे फिरून गंगा गौरीची कान उघडणी करणं, असे कितीतरी गोड रिवाज अजूनही गावोगावी घराघरात साजरे केले जातात. हे खेळ फक्त मजा म्हणून नसतात, तर त्या माध्यमातून घरातला उत्साह, एकोपा आणि स्त्रियांचं हास्य, खिदळणं सणाला अजूनच रंगतदार बनवतात. हे सगळं पाहिलं की खरंच जाणवतं, गंगा गौरी म्हणजे फक्त पूजेसाठी आणलेल्या मूर्ती नाहीत, तर त्या आपल्या लेकीसारख्या आहेत. त्यांचं आगमन घराला नव्या ऊर्जेनं, आनंदाने आणि आपुलकीनं भरून टाकतं.
तर तुमच्याकडे गौरीचा सण कसा साजरा केला जातो तो अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या मराठी सणांचे सखोल अर्थ आणि परंपरा अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी Wedding Gharला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात लवकरच.